धन्यवाद आदरणीय संध्याताई आणि यानंतर राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र काका गुंड पाटील.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मी वंदन करते, ज्यांच्या प्रचाराच्या सांगते सभे सभेसाठी आज आपण एवढ्या मोठ्या उत्साहाने एवढा मोठा जनसमुदाय उपस्थित आहे. असे आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ, लाडका भूमिपुत्र आदरणीय राम शिंदे साहेब आणि व्यासपीठावर विराजमान असलेले या विजयाचे सर्व शिलेदार, आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बांधव, आतापर्यंत सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला हे पार्सल परत पाठवायचंय, पण मी तुम्हाला सांगेल, आपण इतिहासाला साक्ष मानतो. इतिहासात या आधी जेव्हा जेव्हा अहंकार माजला त्या अहंकाराला मोडीत काढण्यासाठी, त्या अहंकाराचा पराजय करण्यासाठी रामाचा जन्म झाला. आता या कर्जत जामखेडमधील मतदारसंघातला अहंकार मोडीत काढण्यासाठी आपल्याला राम राज्य आणायचंय. आपण सगळ्यांना सांगतो, आपला राम रामाचा जन्म झालेलाच आहे, पण आता आपल्याला राम राज्य आणायचंय, कारण मागच्या पाच वर्ष आपण लंकेच्या राज्यात राहत होतो. मागच्या पाच वर्षात आपण जे काही अडचणींना सामोरे गेलो आहोत, आता यापुढे आपण जाणार नाही, कारण आपल्याला राम राज्य आणणार आहोत आपण सगळे. परंतु मी तुम्हाला सांगत आहे, एक एक मतदान आपल्याला महत्वाचं आहे. एक मतदान जर आपल्याकडून चुकलं तर आपल्याला माहिती आहे मागच्या पाच वर्षात काय झालं होतं. आपण कायम म्हणतो की आपल्याला लक्ष्मीचं राज्य आणायचंय, आपल्या परिसरात लक्ष्मी नांदलेली पाहिजे. आता मला तुम्ही सगळ्यांनी हात उंचावून सांगा, तुतारीवर कधी लक्ष्मी येऊ शकते का? लक्ष्मी ही कायम कमळावरच येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या लाडक्या उमेदवाराला कमळाच्या चिन्हावरती दोन नंबरच्या बटनावरती बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे. आता मी जास्त काही वेळ घेणार नाही, कारण आपल्याला संबोधित खूप मोठे लोक करणार आहेत. तरी आपण सगळे येत्या वीस तारखेला परवा कमळाच्या बटनावरती मतदान करून आपल्या या भूमिपुत्राला ऐतिहासिक विजय प्राप्त करून द्यावे, हीच आपल्या सगळ्यांसमोर विनंती करते.
धन्यवाद. यानंतर आदरणीय राजेंद्र काका गुंड पाटील आपण मनोगत व्यक्त करावं. तदनंतर जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय अंबादासजी पिसाळ. पुढे जे उभे आहेत सर्वांना विनंती, इकडे खुर्च्यावरती सर्वांनी येऊन बसून घ्यावं. समोर उभे असणारे सर्वांना विनंती.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे कर्जत आणि जामखेडमधून आलेले सर्व महायुतीचे कार्यकर्ते, सर्व मंचकावर नेते मंडळी, या ठिकाणी सर्वच नेत्यांनी भाषणे केलेली आहेत. मी काय जास्त बोलणार नाही, मी फक्त एक खुलासा करणार आहे. या ठिकाणी रोहित पवारांची खालची बांडगुळं काय सांगतात की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी निरोप येणार आहे आणि ते सगळे रोहित पवारांचं काम करणार आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, तसला निरोप फिरोप काय नाही. दादाने उलट सांगितलंय की सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या पाठीशी राहा आणि ह्या आमदाराला इथून बारामतीला हाकलून द्या, हे आम्हाला सगळ्यांनी निरोप दिलेला आहे. कर्जत आणि जामखेडच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती, जर कुकडीचं पाणी आपल्याला पाहिजे असेल तर हा ढाणेवाघ आमदार झाला तरच आपल्याला पाणी. दुसरी, मी आमदार शिंदे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही तर आमदार होणारच आहेत, तुम्ही तर आमदार होणारच आहेत, पण पुढच्या वेळेस कृपा करून खासदार व्हा आणि आमदारकीला आम्हाला रान मोकळं करून द्या स्टेजवरल्या नेत्यांना, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आदरणीय बाप्पाजींना विनंती आहे आपलं मनोगत व्यक्त करावं आणि तदनंतर भोसरखिंडीचे शिल्पकार आदरणीय ॲडव्होकेट कैलासराव अण्णा शेवाळे पाटील, आदरणीय अंबादास उर्फ बाप्पाजी पिसाळ टाळ्यांच्या गजरामध्ये.
आपल्या सर्वांचे आवडते नेते, लाडके उमेदवार माननीय राम शिंदे साहेबांच्या प्रचाराची ही शेवटची सभा आहे, सांगता सभा आहे. अनेक वक्त्यांनी भाषण या ठिकाणी केलेले आहे. हे स्टेज पण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मगाशी आमच्या एका मित्रांनी त्या ठिकाणी भाषण केलं. मी काही काम करीत असताना एक जणाला पहिलीच्या वर्गात ॲडमिशन दिलं. पहिलीच्या वर्गात माझ्यामुळे तो कसा तरी पास झाला आणि दुसरीच्या वर्गात बसवल्या, तिथून पुढे तो कवाच पास नाही झाला. एक जुनी म्हण आहे, सोन्यासाठी चिंदी सांभाळावं लागती, तसं आम्ही सोन्यासाठी काही चिंध्या सांभाळल्या होत्या आणि त्यांनी आमच्यावर भाषण केलं. शेवाळे, फाळके, पिसाळ, गुंड यांनी काय उद्योग केले. अहो, आम्ही छत्तीस पस्तीस वर्ष झाले या जनतेमध्ये आहोत. जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. अनेक वेळा आम्ही आमचं सिद्ध त्या ठिकाणी करून दिलंय लोकशाहीच्या माध्यमातून. आमच्यावर बोलण्यापेक्षा आपल्या उमेदवारावर बोला. रोहित पवारांनी कर्जत गावामध्ये कर्जतची बारामती करू असा शब्द आपल्याला गेल्या पाच वर्षापूर्वी दिला होता, म्हणून आपल्याला सगळ्यालाच ते आवडलं आणि आपण तो दोन हजार एकोणीसला बदल केला. त्या बदलाची चूक पाच वर्ष आपण भोगलेली. आज कर्जतमध्ये एकाही रस्त्यावर, एकाही मोरीवर एक पाईप टाकला नाही किंवा एक पिऊन ब्लॉकचा ठोकळा पण बसवला नाही. काय विकास केला कर्जतचा?
बोसाखिंड कुणी केली, तुकाई चारी कुणी केली, अमरापूर खेड रस्ता कुणी केला, कोंबळी कर्जत रस्ता कुणी केला, जामखेड ते श्रीगोंदा रस्ता कुणी केला, तिकडं दौंड ते करमाळा रस्ता कुणी केला, सोलापूर ते नगर रस्ता कुणी केला. राम शिंदेनी विकास केला नाही, मग हे रस्ते कसे झाले, हे काम कुठं झालं, कधी झालं? अनेक गावांना जोडण्याचं काम राम शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्यात मोठं काम राम शिंदेनी आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये या कर्जत तालुक्याचा दुष्काळ, मग सांगितलं पवार साहेबांनी फार मोठे बंगले कर्जतमध्ये झालेत. बरं झालं पवार साहेबांनी राम शिंदेचं कौतुक केलं. शेतकऱ्यांचे बंगले पाहून पवार साहेबांनी इथल्या शेतकऱ्यांची प्रगती झाली असं सांगितले. माझं असं म्हणणं आहे की ती प्रगती राम शिंदेमुळे झाली. जलसंधारणाचं काम खूप मोठ्या प्रमाणात झालं. कुकडीचे पाण्याची रोटेशन कायम नियमित आणण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झाला. आता रेमडेसिवीरचा विषय आपल्या पुढच्या उमेदवारांनी सांगितलाय. अनेक लोकांना मी रेमडेसिवीरचं इंजेक्शन दिलं आणि करो करोनामध्ये त्यांना त्या ठिकाणी जीवदान दिलं. अरे बहादरा, त्या देशाच्या पंतप्रधानांनी एकशे चाळीस कोटी लोकांना त्या ठिकाणी लस देऊन देशामध्ये नाही जगामध्ये या देशाचा पहिला नंबर आणला आणि या देशाचं लसीकरण संपून जगाला लसीकरण पुरवणारा नेता भारतीय जनता पार्टीचा आहे आणि तो नेता आमच्या पाठीशी उभा आहे. म्हणून राम शिंदे साहेबांना आपल्याला समर्थन द्यायचंय. केंद्रातलं सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, राज्यातलं सरकार तेच आलं पाहिजे, त्याशिवाय आपली कामं होणार नाही, आपल्याला कुकडीचं पाणी मिळणार नाही आणि त्या बोगद्याचं काम पण होणार नाही. पुणे जिल्ह्यातून पाणी येतंय, ते पाणी अडवलं जातंय, सातत्याने आपल्यावर अन्याय होतोय. तो अन्याय दूर करण्याची हिंमत फक्त शिंदे साहेबांमध्ये आहे, ती रोहित पवारात नाहीये. इकडं आलं की आपल्यासारखं बोलायचं, पुण्यात गेलं की पुण्याचं बोलायचं, सोलापूरला गेलं की सोलापूरचं बोलायचं. हा रडवा फसवा डाव त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. तो डाव आता आपल्याला खोडून काढायचा आहे. अनेक मंडळी गेल्या वेळेस त्यांना आणायला होती, ते अख्खं स्टेज त्यांच्याबरोबर होतं आणि अख्खं स्टेज मधु आबासाहेब असतेन, शेवाळे पाटील असतेन, राजू काका असन, अनेक लोक आहेत की ज्यांनी आता त्यांची साथ सोडलेली आहे. प्रवीण घुले पण असतील त्यावेळेस, त्यांनी त्यांची साथ सोडली आणि राम शिंदे साहेबाला साथ देण्याचं काम या ठिकाणी केले. ते भूमिपुत्र आहेत हे सिद्ध करायचंय. आपण तुम्ही जर आमची मान शान ठेवायचं असलं तर आपल्याला येत्या वीस तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून राम शिंदे साहेबाची मान उंच करायची. राम शिंदे साहेब आमदार आहेत, ते मंत्री पण शंभर टक्के होणार आहेत, युतीचंच सरकार येणार आहे.
भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार येणार आहे. त्या सरकारमध्ये राम शिंदेला मंत्री म्हणून बसवायचंय. राजू काकांनी सांगितलं राम शिंदे मंत्री होते आणि खासदार होते. राजू काकाला पण आपण पुढच्या वेळेस आमदार करू, पण राजू काका एवढी बार तुम्ही राम शिंदेला आमदार करायचं काम करा. आपण सर्वांनी ते काम करावं अशा प्रकारची हात जोडून विनंती करतो. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपलं परिवर्तन आहे, ही क्रांती आहे कर्जत तालुक्यासाठी. ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस आपल्यावर अन्याय होतो त्या त्या वेळेस क्रांती होती आणि अनेक वेळा अन्याय झालेला आहे, अनेक लोकांवर अन्याय केलेला आहे. बऱ्याच लोकांचे त्या ठिकाणी नोकरीहून काढून टाकण्यात आलं, अनेक लोकांची दुकानं बंद पाडली. दुकान बंद पाडलेलं माहिती का तुम्हाला? दुकान बंद पाडलं त्यांनी, दुकान चालू पण त्यांनीच केलं. त्यांनी सांगितलं की हुकुमशाही आहे, गुंडशाही आहे, या ठिकाणी महिलांना या ठिकाणी संरक्षण नाहीये, कुठेही काही घडलेलं नाही. शिंदे साहेबांचा स्वभाव, शिंदे साहेबांचं चारित्र्य, शिंदे साहेबांच्या कार्यकर्त्याचं चारित्र्य कुठेही वाया गेलेलं नाही. ती शिकवण शिंदे साहेबांच्या आईबापांनी त्यांना दिलेली नाहीये. शिंदे साहेबांच्या आईनी या समोरच्या उमेदवाराचा सन्मान त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी शिंदे साहेबांवर बोलण्याची एवढी हिंमत करू नये, आपली जबाबदारी पाहूनच त्यांच्यावर बोलावं अशा प्रकारचं बोलतो. आपल्याला फार कमी वेळ आहे, आज शेवटची सभा आहे, पाचला प्रचार बंद होतोय म्हणून मी थांबतो. आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आदरणीय शेवाळे अण्णांना विनंती आहे मनोगत व्यक्त करावं आणि तदनंतर आदरणीय पैलवान प्रवीण दादा घुले पाटील. टाळ्यांच्या गजरामध्ये भोसाखिंडीचे शिल्पकार आदरणीय शेवाळे अण्णा.
वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेच्या ठिकाणी आलेले सर्व कर्जत तालुक्यातील, जामखेड तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, तसेच तालुक्यातून आलेले, जामखेड तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी ही सांगता सभा ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ग्राउंडचा इतिहास आहे. या ग्राउंडवर ज्यांची ज्यांची सभा झालेली आहे पूर्वी, त्या सभेच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे, हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आपण पाहतो की मी एकोणीसशे ऐंशी साली एल एल बी झालो, एकोणीसशे ब्याऐंशी साली एल एल एम झालो आणि ब्याऐंशीपासून कर्जत या ठिकाणी वकील व्यवसाय सुरू केलेला आहे. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत मी या तालुक्याचा कर्जत तालुका समाजवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि माझ्याबरोबर राजेंद्र फाळके यांनी सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे.
त्यावेळची परिस्थिती पहा, संपूर्ण तालुका दुष्काळी होता.
आरोग्यावर काम केलं, शिक्षण.
आम्ही माननीय पवार साहेबांना पत्र द्यायचो, तात्याने आम्ही जिथं जिथं जायचो त्यांना सांगायचो की हा तालुका दुष्काळी आहे, रोजगार हमीमध्ये आहेत, कुकडीचा कॅनलचा सर्वे झालेला आहे, या कॅनलचंच आपल्याला रोजगार हमीमध्ये काम न करता आपल्याला कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणं गरजेचं आहे. पण परंतु एकोणीसशे शहाण्णवपर्यंत पंच्याण्णवपर्यंत या कॅनलचं काम झालेलं नाही. एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं त्या काळामध्ये पाच पाच नव्याण्णवला पाच पाच एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी या ठिकाणी या तालुक्यामध्ये रोईगावांमध्ये माननीय खडसे साहेब आणि गोपीनाथ मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये या कुकडीचं पाणी या कर्जत तालुक्यामधून पुढं करमाळा तालुक्याला गेलं आणि तेव्हापासून कर्जत तालुक्यामध्ये सुफलाम सुफलाम हे झालेलं आहे. आपण पाहतो की पाच पाच नव्याण्णवला मी याच्याकडे सत्त्याण्णवला त्याच मेळाव्यामध्ये भोसाखिंडीची मागणी केली. जोपर्यंत निमगाव धरणामध्ये पाणी कुकडीचं जाणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. चौदा वर्ष पाठपुरावा केला आणि दोन हजार दोनला पाच पाच नव्याण्णवला काम मंजूर झालं. आज कुकडीच्या पाण्यामधून सीना धरणामध्ये आमच्या माहीजळगाव मिरजगाव परिसरामध्ये आजही पाऊस कमी आहे. या परिस्थितीमध्ये जवळजवळ दोन टी एम सी पाणी हे सीना धरणामध्ये आलेलं आहे आणि या धरणाच्या पाण्यामधून आज सगळे केलेले राम शिंदेने केलेले बंधारे हे आज त्या ठिकाणी ह्या सीनाच्या पाण्यामध्ये भरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतो की एकोणीसशे नऊला सर निवडून आले, दोन हजार चौदाला पंधराला निवडून आले, त्यानंतरच्या काळात सत्त्याण्णव पंधराच्या नंतर सतराला त्यांनी तुकाई साली साली सत्त्याण्णव एम शिफ्टी पाणी त्यांनी मंजूर करून घेतलं आणि आज तुकाईचं कार्य जवळजवळ पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे कर्जत तालुक्यातले जे आवर्षण प्रवर्षण सत्तावीस गावं आहेत त्या गावामधील सत्तावीस पाझर तलाव भरून घेण्याची योजना ही सर सरांनी मंजूर केलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी पाण्याचं काम मंजूर झालेलं आहे. बोसाखिंडीचं काम पाच पाच नव्याण्णवला या ठिकाणी माननीय खडसे साहेबांनी मंजूर करून सीना धरणामध्ये पाणी सोडण्याला मंजुरी दिलेली आहे. ते बी काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो की कर्जत तालुक्यातील जो सीना उजनी बॅकवॉटर आहे, उजनीवरून मेहकरी तलावामधून पार वरती आपलं सिंपोरा ते खुंटेफळ ही जवळजवळ अकराशे कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी चालू झालेली आहे. हे आष्टीला पाणी न्यायचं आहे, त्या पाण्यामधून आपल्याला सीना धरणामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. कर्जत तालुक्यातील तर कानोळा नदी पाणी सोडून खालचे बंधारे भरायचे आहेत, त्या बंधाऱ्यातून आपल्याला टाकळी खंडेश्वराच्या ह्याच्यामध्ये पाईपलाईनमधून पाणी सोडायचं आहे आणि टाकळीचा पदार्थ तलाव भरून घ्यायचा आहे. तो पाणी आपल्याला सीनाच्या कॅनलमध्ये पाणी सोडायचं आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून आपण संपूर्ण केना सीना कॅनलला उजनीचं काय पाणी, कुकडीचं काय पाणी आणि हा संपूर्ण तालुका बागायत करायचा आहे. हे या ठिकाणी ध्येय ठेवून मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. मी एका त्या परवा कालच्या इलेक्शनला मी फॉर्म भरला, फॉर्म आणि बाप्पाजीने मी फॉर्म भरला, तर मला साधा एक फोनसुद्धा करायला तयार नाहीत आणि तो बाकीचे माझ्या जवळच्या कार्यकर्त्याला बोलून घेतलं आणि म्हणला त्याला मी फॉर्म करायला सांगणार नाही, त्याच्याशी चर्चा करणार नाही. अरे आम्ही काय परके आहेत का? आम्ही या तालुक्यातील झटलेले आहेत. या तालुक्यातील या तालुक्यातील पाणी प्रश्नासंदर्भात झगडलेले कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आता कालच आता आज पवारसाहेबांची सभा झाली. पवारसाहेब म्हणले राम शिंदेने दहा वर्षात काय विकास केला? पवारसाहेब तुम्ही हेलिकॉप्टरमधून कधी गेले का तुम्ही? आज तालुक्यामध्ये लोहकरांना बघा, पार वरपासून पार रुईगावपासून पार खाली आटको आखोणीपर्यंत संपूर्ण तलाव भरून गेलेले आहेत. सगळे पाझर तलाव त्या ठिकाणी भरलेले आहेत, बंधारे भरलेले आहेत, तालुक्यातले सगळे बंधारे भरलेले आहेत. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून सगळे ओढ्याची खोलीकरण केलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे. आणि म्हणून पवार आम्ही ज्यावेळेस राम शिंदे साहेब मी प्रवेश करायचा निश्चित केला, रात्री पाच वाजता निर्णय झाला, सकाळी आम्ही बारा वाजता दीड वाजता सोलो आम्ही क-, नागपूरला निघालो. तिथं गेल्यानंतर साडेआठला त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो, सव्वा नऊला प्रवेश झाला. आणि मला क-, माननीय शिंदे साहेबांनी मला आम्ही तिघच जण आम्ही बसलो असताना मी देवेंद्र फडणवीसांना एकच मागणी केली की आम्हाला म्हणलं कर्जत तालुक्यातील जे सीना धरणामध्ये आम्हाला पाणी जातं तो आमचा कॅनल रेग्युलर झाला पाहिजे. डिंबे ते माणिकडोह हा पाच जो कॅनल आहे तो कॅनल झाला आम्हाला उन्हाळ्याला चार टीएमसी आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. या मागण्या आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहे. माझ्यासाठी काही मागणी केलेली नाही. आणि म्हणून आपल्या कर्जत तालुक्यातील तमाम शेतकऱ्याला माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये ही ऐतिहासिक निवडणूक आहे. कर्जत तालुक्यामध्ये आज पंधरा हजार हेक्टर ऊस तयार आहे दुष्काळी परिस्थितीमध्ये. आपल्याला हा तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबर ऊस उत्पादक शेतकरी म्हणून करायचा आहे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला त्यांना मतं द्यायची आहेत. आपण पाहतो की याच ग्राउंडवरती मागं फॉर्म भरताना रोहित पवारांनी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काय सांगतायत की राम शिंदेनी काउंटिंगला जाऊ नये. जाऊ द्यायचे का नाही त्यांना काउंटिंगला? हात वर करून सांगा, जाऊ द्यायचं का नाही? जाऊ नका. आणि म्हणून प्राध्यापक राम शिंदे यांच्या नंबर दोनच्या कमळ या चिन्हावर शिक्का मारून त्यांना विजयी करावं हीच या ठिकाणी आवाहन करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आदरणीय पैलवान प्रवीण दादा घुले पाटील जरा टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करूया आणि तदनंतर प्राध्यापक मधु आबा राळेभात.
आज आपण सर्वजण संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या पावनभूमीमध्ये उपस्थित असलेले सर्व मायबाप जनता जनार्दन आणि ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी आणि या ठिकाणी या मतदारसंघाचं नेतृत्व आणि उद्याच्या कालखंडामध्ये होणारा विकास याला चालना देण्यासाठी महायुतीचे उमेदवार आदरणीय राम शिंदे साहेब यांच्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आपणा सर्वांचं या सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व जनता जनार्दन की ज्यांनी या निवडणुकीच्या निमित्तानं कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम आमच्या अठरा पगड जाती धर्माच्या माणसाने अतिशय ताकदीने केलं आणि ही निवडणूक जिंकण्याच्या टप्प्याच्या पुढे नेण्याचं काम इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मायबाप जनता जनार्दनाने केलंय. हे सर्व करत असताना या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या चर्चा या मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे होत्या, कामाच्या बाबतीतलं चर्चा व्हायला पाहिजे होती, विकासाच्या बाबतीतली चर्चा व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं सांगण्यासारखं काही नसल्यामुळं सांगण्यासारखं काही नसल्यामुळं आपलं काही कर्तृत्व नसल्यामुळं खऱ्या अर्थानं या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या आमच्या प्रश्नाची चर्चा न करता शिंदे साहेबावर चुकीचं बोलायचं, शिंदे साहेबाच्या पेहरावर बोलायचं, शिंदे साहेबांनी काय घातलं, काय काय कपडे घातले याच्यावर बोलायचं. मला तुम्ही सांगा, या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं जो विकासाचा रथ पुढे चाललेला आहे त्याला खीळ घालण्याचं काम खऱ्या अर्थानं मागच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही सुद्धा राम शिंदे साहेबांना मागच्या निवडणुकीमध्ये अतिशय टोकाचा विरोध केला. टोकाचा विरोध केलेला असताना सुद्धा त्याच्यानंतर झालेल्या काही काळामध्ये आपण या मतदारसंघामधली परिस्थिती बघितली आणि आम्ही मनोमन ठरवलं की संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची नगरी आहे, हा तालुका आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, या नगरीला खऱ्या अर्थानं एक चांगल्यापैकी ओळख निर्माण व्हावी म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी एकशे छप्पन कोटी रुपयाचा निधी या कर्जत शहरामध्ये दिला. आणि गेल्या गेल्या अडीच तीन वर्षापासून जर आपण पाच वर्षापासूनची जर परिस्थिती पाहिली तर कर्जत शहरामध्ये तुम्हाला वेगळं काम कुठलं दिसणार नाही. माझी वसुंधराच्या माध्यमातून या ठिकाणी काम करण्याचं किंवा बक्षीस मिळायचं सांगितलं. आता इथं उपस्थित असणाऱ्या मंडळींना सुद्धा मला एक विनंती करायची की ज्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अतिशय पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम आदरणीय राम शिंदे साहेबांनी केलं, या शहराला या तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठी अठ्ठावीस कोटी रुपयाची पाण्याची योजना या शहरासाठी दिली. माझ्या माय माऊलींची खऱ्या अर्थानं पाण्यासाठी होणारी वणवण या निमित्तानं आदरणीय शिंदे साहेबांनी थांबवली. हे करत असताना कर्जत शहरामधला प्रत्येक रस्ता करण्याचं काम असेल, प्रत्येक ठिकाणी एक जे विकासाला लागणार आहे ती प्रत्येक गोष्ट निर्माण करण्याचं काम केलं. पण दुर्दैवानं ज्या पद्धतीनं ज्यांच्या ताब्यात दिलं, ज्यांच्याकडे करण्यासाठी दिलं त्यांना ते करता आलं नाही. आणि मात्र खऱ्या अर्थानं आदरणीय शिंदे साहेबांनी जो ताकद या शहरासाठी दिली, या शहराची ओळख राज्यामध्ये चांगल्या पद्धतीची व्हावी अशा पद्धतीचं काम या निमित्तानं शहरामध्ये केलं. कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा जलसंवर्धन जलसंवर्धनाच्या कामाच्या निमित्तानं आपण जर पाहिलं असेल, ही जी नदी कर्जतच्या या बाजूनी आणि या बाजूनी जाणारी या परिसरामधली परिस्थिती जर पाहिली तर गेल्या वर्षी पाऊस पाणी अतिशय कमी असताना सुद्धा पाजरावर हे सगळे बंधारे भरण्याचं काम या मतदारसंघामध्ये घडलं आणि त्या पाण्याच्या माध्यमातून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याची शेती सुजलाम सुफलाम झाली. ज्या भागात प्यायला पाणी नव्हतं त्या परिसरामधला शेतकरी आज पाण्याच्या माध्यमातून संपन्न झाला. कुकडीच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की मागच्या अडीच तीन वर्षापूर्वी पाणी असताना सुद्धा या तालुक्यातल्या शेतकऱ्याला पाण्यापासून वंचित का राहावं लागलं.
ज्यावेळेस आदरणीय शिंदे साहेब आमदार झाले, विधान परिषदेवर आमदार झाले, त्यानंतर तिथून पासून आता दोन वर्ष तीन वर्षाचं जर आपण आवर्तन पाहिले तर अतिशय प्रत्येक चारीला पाणी देण्याचं काम चांगलं नियोजन करून आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी देण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून घडलं. सीना धरण सुद्धा भरून घेण्याचं काम कुकडीच्या पाण्यातून आता पहिल्यांदा इतक्या वर्षात घडलंय. सीना नदीला किंवा माहिजळगाव मिरजगाव परिसरात पावसाचं प्रमाण कमी होतं, पण त्या भागातले बंधारे सुद्धा सीनाच्या पाण्याच्या माध्यमातून भरून घेण्याचं काम केलं. नदीला पाणी सोडल्यानंतर आपला दिघीपर्यंतचा परिसर संपन्न होण्याचं काम आदरणीय राम शिंदे साहेबांनी केलं. आणि हे रोहित पवार राम शिंदे साहेबांवर एक वेगळ्या पैसा आरोप किंवा एम I D सीच्या बाबतीत चुकीची भूमिका किंवा तुम्ही मतदानाला मतमोजणीला येऊ नका. अरे मित्रा, खऱ्या अर्थानं जनता जनार्दनाने एकदा निवडणूक हाती घेतल्यानंतर कुठलीही शक्ती आमच्या या जनता जनार्दनाच्या पुढं फिकी पडल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून छाती ठोकपणे आपल्याला सांगायचंय की उद्याच्या वीस तारखेला खऱ्या अर्थानं आपण गुलाल घेत असताना शेवाळांनी सांगितलं की या ठिकाणची सभा ही विजयाचा गुलाल घेऊन जाणारी सभा आहे आणि आजची सभा ही सांगता सभा नाही, तर आदरणीय राम शिंदे साहेबाला या ठिकाणी गुलाल पडणारी ही सभा आहे. आणि आपला अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो, जनतेत जनार्दन असतो, त्या जनता जनार्दनाच्या पुढं नतमस्तक होतो आणि एकच विनंती करतो की आदरणीय राम शिंदे साहेबांना वीस तारखेला आपण मत देत असताना आपला आशीर्वाद देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं ही भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.